आज मी शेअर करत आहे पौष्टिक आणि चविष्ट असे दुधी भोपळ्याचे धपाटे. दुधी भोपळा लहान मुलं खायला बघत नाही, पण आज बनवत असलेले धपाटे लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सगळेच आवडीने खातील. हे धपाटे ब्रेकफास्ट, लंच, डिनर कशामध्येही तुम्ही बनवू शकता. चला तर माझ्या किचनमध्ये बनवूया जीवनसत्वाने परिपूर्ण असलेले दुधीचे धपाटे. नमस्कार, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. धपाटे बनवण्यासाठी मी एक पाव दुधी घेतला आहे. दुधी हा कवळा घ्यायचा, त्यामुळे त्याच्यामध्ये बिया कमी असतात. त्याचे साल काढून छान धुवून चिरून घ्यायचा. बिया जर जरड असतील तर हा मधला भाग त्याचा काढून टाकायचा, पण हा माझा दुधी खूप कोवळा आहे. थोडासा दुधी खाऊन बघायचा. कधी कधी दुधी हा कडू असू शकतो, त्याच्यामुळे थोडासा खाऊन बघितला तर आपल्या लक्षात येईल हा दुधी माझा कडू नाही आहे. अशा प्रकारे मी दुधी हा चिरून घेतला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये या फोडी काढून घेऊ. 4 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, थोडासा कढीपत्ता, अद्रक यामध्ये घालून घेऊ. हे वाटण्याकरता आपण पाण्याचा वापर करायचा नाही. यासाठी मी 3 चमचे दही घेतला आहे. दह्याने धपाटे नरम आणि चवीला खूप छान होतात. अशा प्रकारे स्मूथ पेस्ट करून घ्यायची. पाण्याचा यामध्ये मी बिलकुलही वापर केला नाही. एका भांड्यामध्ये ही पेस्ट काढून घेतली. यामध्ये पचेल असे गव्हाचे पीठ घालायचे. या चमच्याने मी 4 चमचे गव्हाचे पीठ घातले आहे. 1 चमचा तिखट आपल्या चवीनुसार वापरायचे. धने जिरं पूड 1 चमचा, थोडीशी हळद, मीठ, 2 चमचे तीळ, अर्धा चमचा ओवा, कोथिंबीर. पाण्याचा वापर न करता दुधीच्या पेस्टमध्ये कणिक आपण भिजवायची आणि याचा आपण एक सॉफ्ट डो लावून घ्यायचा.
थोडंसं वरून तेल लावायचं आणि याचे धपाटे लगेच बनवायला सुरुवात करायची, नाहीतर दुधीला पाणी सुटते. एक छोटासा उंडा घेऊन आपण हा धपाटा पिठामध्ये घोळवून लाटून घ्यायचा. एकसारखा आकार येण्यासाठी अशा प्रकारे पातळ धपाटा मी लाटून घेतला आहे. एकसारखा आकार येण्यासाठी एका डब्याच्या झाकणाने आपण हा कापून घेऊ. तव्यावर मीडियम गॅसवर तेल लावून धपाटा आपल्याला शेकायचा आहे. धपाटे शेकताना गॅसची फ्लेम कमी जास्त करून शेकायचा. वरून तेल किंवा तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. मी तेलाचा वापर केला आहे. अशा प्रकारे सगळे धपाटे मी शेकून घेत आहे. एका प्लेटमध्ये धपाटे काढून घेऊ आपण. लालसर डाग पडेपर्यंत धपाटे शेकायचे, त्यामुळे ते खमंग आणि खुसखुशीत लागतात. आतमधून एकदम सॉफ्ट असतात. सगळे धपाटे तयार आहे, नरम खुसखुशीत झाले आहे. हे धपाटे 2 दिवस टिकतात. यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. हे धपाटे तुम्ही बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. तुमचे अनुभव माझ्याबरोबर शेअर करा. सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला माझ्याकडून आणखी कोणती रेसिपी हवी हे मला कमेंट जरूर.